नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला नीट यू जी काउन्सिलिंग प्रोसेसमधील सीईटी सेल मार्फत होणाऱ्या ग्रुप बी बी एम एस, बी यू एम एस आणि बी एच एम एस या तिन्ही कोर्सेसमधल्या गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटच्या सर्व शंभर टक्के सीट्ससाठी हे जे काउन्सिलिंग प्रोसेस सुरू झालेले आहे त्याच्यामधील राऊंड टू मधील चॉईस फिलिंगचा आज दुसरा दिवस आहे. त्याच त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील पण प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये बावन्न हजार रुपये भरून म्हणजेच पन्नास हजार रुपये डिपॉझिट आणि दोन हजार रुपये फीज भरून आपल्या सर्वांना जे काही ऑल इंडिया कोट्यामधून ऑल इंडिया कोट्याच्या सीईटी सेलच्या महाराष्ट्र प्रायव्हेटमधून ज्या विद्यार्थ्यांनी बावन्न हजार भरून रजिस्ट्रेशनमध्ये दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा चॉईस फिलिंग करता येत होती आणि त्यावर रजिस्ट्रेशन पण करता येत होतं. परंतु आता एक सर्वात महत्त्वाचं त्याची चॉईस फिलिंग सुद्धा कालपासून चॉईस फिलिंग सुरू झालेली आहे. आता आपल्याला सर्वात या दिवशी महत्त्वाचा टॉपिक मी तुम्हाला सांगत आहे की ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये ऑल इंडिया कोट्यामध्ये एखादं कॉलेज मिळालेलं असेल म्हणजेच बावन्न हजाराचं रजिस्ट्रेशनमध्ये ज्या विद्यार्थ्यांना एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि त्या ठिकाणी त्यांनी जॉईन केलेलं असेल म्हणजे ऍडमिशन घेतलेलं असेल तर त्या विद्यार्थ्यांना ते कॅन्सल करण्यासाठीची तारीख उद्या बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी पाच वाजून पन्नास मिनिटापर्यंत आहे. ऑल इंडिया कोटा पुन्हा एकदा सांगतो, ऑल इंडिया कोटामध्ये म्हणजेच बावन्न हजाराच्या रजिस्ट्रेशनमधून ज्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलेलं आहे पहिल्या राऊंडमध्ये ज्यांनी रजिस्ट्रेशन करून ऑल इंडिया कोट्यामध्ये बावन्न हजार रुपये भरून महाराष्ट्रातल्या प्रायव्हेट बी एम एस कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना उद्या एक ऑक्टोबर दोन हजार पंच पंचवीसच्या संध्याकाळी अकरा वाजून संध्याकाळी पाच वाजून पन्नास मिनिटापर्यंत कॉलेजवरती जाऊन ऍडमिशन कॅन्सल करणे गरजेचं आहे. जर ते घेतलेलं असेल तर तर त्यावेळेस तुम्हाला तुमचे पन्नास हजार रुपये परत येणार आहेत. उद्या संध्याकाळी म्हणजेच एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या नंतर पाच वाजल्याच्या नंतर तुम्हाला कॅन्सल करायचं ठरलं तर शंभर टक्के तुमचे पन्नास हजार रुपये बुडणार आहेत. आता सर्वात महत्वाची गोष्ट अशी, आणखी त्या निमित्ताने एक महत्वाची गोष्ट सांगतो की ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यामध्ये एखादं कॉलेज प्रायव्हेटचं मिळालेलं असेल आणि ते त्यांना तेच फायनल करायचं असेल किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करायची असेल दुसऱ्या राऊंडमध्ये, तर ती चॉईस फिलिंग सुद्धा आता अपग्रेडेशनसाठी सुरू आहे. सीईटी सेल मार्फत होणाऱ्या ऑल इंडिया कोट्याच्या प्रायव्हेट बीएमएस, BHMS आणि बीएमएस कॉलेजच्या पंधरा टक्के कोट्यासाठी बावन्न हजार भरून रजिस्ट्रेशन ज्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या राऊंडच्या चॉईस फिलिंग नंतर जर समजा एखादं कॉलेज अलॉट झालं तर ते शंभर टक्के घेणं आवश्यक आहे. ऑल इंडिया कोट्याच्या सीईटी सेलच्या बीएमएस मध्ये मात्र तुम्हाला शंभर टक्के तिसरा राऊंड नसतो. जर काही सीट व्हेकंट दोन चार राहिलेले असतील तर ते सीट त्या त्या कॉलेजला परत दिले जात असतात. परंतु जर समजा दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला एखादं कॉलेज मिळालं आणि ते तुम्ही घेतलं नाही तर दोन लाख पाच हे पन्नास हजार रुपये जे डिपॉझिट भरलेलं आहे ते तुमचे फोरफिट होणार आहे, म्हणजे जप्त होणार आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये ऑल इंडिया कोट्याच्या पहिल्या राऊंडमधून ऍडमिशन घेतलं आहे असे विद्यार्थी पंच्याऐंशी टक्क्याच्या आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या B M S, B H M S आणि बी एम एसच्या ग्रुप बी मधून सीईटी सेलमधल्या चॉईस फिलिंग करता येऊ शकतो. परंतु या राऊंड दुसऱ्या राऊंड नंतर जर तुम्ही ऑल इंडिया कोट्याच्या सीईटी सेल मार्फत होणाऱ्या प्रायव्हेट कॉलेजच्या बावन्न हजाराच्या रजिस्ट्रेशन मधून जर सेकंड राऊंडमध्ये एखादं कॉलेज फायनल केलं तर तिथून पुढे तुम्ही महाराष्ट्र सीईटी सेल मधील असणाऱ्या थर्ड राऊंडमध्ये भाग घेऊ शकत नाही. सर्वात महत्त्वाचा संदेश आहे लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया कोट्याच्या सीईटी सेल मधून रजिस्ट्रेशन करून पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे त्यांनी जर त्यांना कॅन्सल करायचं असेल तर उद्या संध्याकाळपर्यंत करू शकतात, पण नाही कॅन्सल केलं तर दुसऱ्या राऊंडमध्ये जे तुम्हाला कॉलेज मिळण्यासाठी तुम्ही अपग्रेडेशन करू शकता. त्याचबरोबर दुसऱ्या राऊंडमध्ये फ्रेश रजिस्ट्रेशन सुद्धा तुम्ही करू शकता बावन्न हजार रुपये भरून, त्याची वेळ संपून गेलेली आहे. आता चॉईस फिलिंग चालू आहे. उद्या संध्याकाळपर्यंत पहिल्या राऊंडमध्ये मिळालेल्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन कॅन्सल नाही केलं आणि आता नवीन रजिस्ट्रेशन केलेला आणि पाठीमागे ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करून ऍडमिशन घेतलेलं आहे किंवा ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करून सुद्धा ऍडमिशन मिळालेलं नाही त्यांना सुद्धा आता चॉईस फिलिंग करायची आहे. मात्र सेकंड राऊंडमध्ये ऑल इंडिया कोट्याच्या सीईटी सेलमध्ये बीएमएस, BHMS मध्ये जर एखादं कॉलेज मिळालेलं असलं तर ते जॉईन करणं बंधनकारक आहे, म्हणजे ते ऍडमिशन घेणं बंधनकारक आहे. जर समजा तुम्ही ऍडमिशन नाही घेतलं तर तुमचे बावन्न हजार रुपये बुडणार आहे आणि तरच तुम्ही सीईटी सेलच्या आपल्या पंच्याऐंशी टक्के स्टेट कोट्यामध्ये तिसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करू शकणार आहे. आत्ता सध्याच्या मितीला सेकंड राऊंडमध्ये पंच्याऐंशी टक्क्यामध्ये पण आणि पंधरा टक्क्याच्या ऑल इंडिया कोट्याच्या प्रायव्हेट कॉलेजमधल्या बावन्न हजारच्या रजिस्ट्रेशनमध्ये दोन्हीकडे चॉईस फिलिंग तुम्ही करू शकत आहात. परंतु जर समजा पंधरा टक्क्याच्या प्रायव्हेट कॉलेजमधून ऑल इंडिया कोट्यामधून एखादं कॉलेज तुम्हाला अलॉट झालं आणि ते तुम्ही जॉईन केलं तर मात्र तिथून पुढे ऑल इंडिया कोट्याचे तर दोनच राऊंड असतात, ते संपलेच. परंतु महाराष्ट्र CET CELLच्या ग्रुप बी मधील B M S, B U M S आणि बी एच एम एसच्या पंधरा टक्के स्टेट कोट्यामध्ये थर्ड राऊंडमध्ये तुम्ही एंट्री करू शकत नाही, तुम्ही तिकडे ब्लॉक दिसता. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे थर्ड राऊंडमध्ये तुम्ही जाऊ शकणार नाही. जर समजा तुम्ही सीईटी सेलच्या या ऑल इंडिया कोट्याच्या बावन्न हजारच्या रजिस्ट्रेशनमधून सेकंड राऊंडला कॉलेज फायनल केलं तर तुम्ही थर्ड राऊंडमध्ये तुमच्या महाराष्ट्रातल्या पंच्याऐंशी टक्के कोट्यामध्ये चॉईस फिलिंग करू शकत नाही. तिथून पुढे कोणत्याही कॉलेजमध्ये म्हणजे स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये सुद्धा जाऊ शकत नाही ग्रुप बी मध्ये. परंतु ग्रुप एक आणि ग्रुप सी मध्ये म्हणजेच M B B S, B D S च्या ग्रुप ए मध्ये, त्याचबरोबर ग्रुप सी मध्ये म्हणजे फिजिओथेरपी, ऑडिओथेरपी, स्पीच थेरपीने जाऊ शंभर टक्के शकता, काही अडचण नाही, काळजी करण्याची कारण नाही. एकंदरीत आपल्या सर्वांना सीईटी सेल मार्फत होणाऱ्या ऑल इंडिया कोट्याच्या पंधरा टक्के प्रायव्हेट कॉलेजच्या प्रायव्हेट कॉलेजमधील पंधरा टक्के सीट्ससाठीचं बावन्न हजाराच्या रजिस्ट्रेशनच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन सांगण्या सांगण्यासाठी आलो होतो. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.